ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंडलिक यांच्या प्रचारार्थ चंदगड तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आज मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिवसेना नेते खासदार गजानन कीर्तीकर उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत जिल्हा प्रमुख राजेखान जमादार, यशोवर्धन मंडलिक व सौ कीर्तीकर होत्या.
यावेळी शिवसेना चंदगड तालुका प्रमुख कल्लापन्ना निवगिरे यांनी स्वागत करून आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर जिल्हा उपसंघटक डॉक्टर नामदेव निटूरकर व उपतालुका प्रमुख सुजाता कुंभार यांनी आपली मनोगत व्यक्त केली. जिल्हा प्रमुख राजेखान जमादार यांनी खासदार संजय मंडलिक यांनी चंदगड तालुक्यातील कोणकोणत्या गावांना किती निधी मंजूर केला याची माहिती दिली. यावेळी महिला भगिनी यांची मोठी उपस्थिती पाहून कीर्तिकर निधी शाह यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत याची माहिती सांगितली. यानंतर खासदार गजानन कीर्तिकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. या मेळाव्याला उपजिल्हा प्रमुख बाबू नेसरकर, युवासेना तालुका प्रमुख गजानन गावडे, सलीम मुल्ला, सुशांत नैकुडकर, अविनाश पाटील, नामदेव सावंत, कैलास बोकडे, मनोहर पाटील, विभाग प्रमुख अनिल गावडे, केदारी निवगिरे, यल्लाप्पा पाटील, संभाजी पाटील, बाळू कडोलकर, पप्पू गावडे, श्रीकांत सुभेदार, दौलत चव्हाण, डॉक्टर कालखामकर, छाया कांबळे, सुनीता कांबळे, वंदना सुभेदार, अनिता पाटील, लता पाटील, महिला पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार सुजाता कुंभार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.